बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव येथे ए के नॅशनल हायस्कूल खामगाव यांचे संयुक्त विद्यमाने लॉयन्स क्लब संस्कृती खामगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मोठ्या उत्साहामध्ये इको फ्रेंडली श्री गणेश मूर्ती कार्यशाळा व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये तीनशेपेक्षाही जास्त विद्यार्थी, पालक, हौशी कलावंत तथा पर्यावरणप्रेमी सहभागी झाले होते. यावेळी आकर्षक गणेश मूर्ती त्यांनी साकारल्या. या कार्यशाळेकरिता प्रशिक्षक तथा मार्गदर्शक म्हणून कलाध्यापक संजय गुरव यांनी सहभागी सर्व इको फ्रेंडली श्री गणेश भक्तांना पर्यावरणाचे व सण उत्सवांमधील साम्य विशद करून या दरम्यान प्रदूषण होऊ नये व आपले सण उत्सव पर्यावरणपूरक असावे याकरिता मार्गदर्शन करून साध्या व सोप्या पद्धतीने शाडू मातीची आकर्षक गणेश मूर्ती घडविण्याचे प्रशिक्षण देऊन हीच गणेश प्रतिमा स्थापन करण्याचे व घरीच पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन करण्याचे आवाहन केलं, जेणेकरून आपली जलस्रोत दूषित होणार नाहीत. या कार्यशाळेमध्ये सहभागी स्पर्धकांना यावेळी आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रथम सात स्पर्धकांना चांदीचे शिक्के देऊन सन्मानित करण्यात आलं, ज्यामध्ये पलक्कड माकोडे, अथर्व अग्निहोत्री, रुद्र अग्रवाल, नंदिनी पवार, शशांक अग्रवाल, विश्वजित जाधव, गौरी गडेकर यांना सुयश प्राप्त झाले. द्वितीय क्रमांकाच्या एकूण सव्वीस कलर बॉक्स देऊन सन्मानित करण्यात आले, तर तृतीय क्रमांकाचे अठरा स्पर्धकांना आकर्षक कलर बॉक्स देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार अतुल पाटोळे, प्राचार्य प्रवीणा, डॉक्टर भगतसिंग राजपूत, सचिव राजेश शहा, कोषाध्यक्ष विजय शर्मा, प्रकल्प प्रमुख अभय अग्रवाल, सुशील मंत्री, आकाश अग्रवाल, वीरेंद्र शाह, सी एम जाधव, नरेश चोपडा, सुनील मंत्री, योगेश शर्मा, शैलेश शर्मा, उज्ज्वल गोयनका, सूरज अग्रवाल, निशिकांत कानुनगो, तेजेंद्र सिंग चव्हाण, मनोज सुडोकार, गौरव इंगळे, क्षितिज अनोकार, लॉयन संजय उमरकर आदी उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.